नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. तुमच्या गावाची मतदान यादी जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही दोन मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या गावाची असेल, वार्डाची असेल voting list download करू शकता. तुम्ही तुमचे नाव पाहू शकता. तर ही मतदान यादी कशी डाउनलोड करायची ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्याच्या नंतर या सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे voter list. Voter list search केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला इलेक्टोरल रोलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि इथे तुम्हाला तुमची विधानसभा निवडायची आहे. विधानसभा निवडून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करायची आहे. इथे मराठी भाषा सिलेक्ट करूया आणि या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर थोडं खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला अशी गावाचे नावे आणि त्या ठिकाणी लिस्ट डाउनलोड करण्यासाठी ॲरो दिसतील. जर तुम्हाला इथे तुमच्या गावाचं नाव सापडत नसेल, वरती तुम्हाला या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे तुमच्या गावाचं नाव. सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला फायनल रोल दोन हजार चोवीस voting list download करायचे आहे. तर इथे या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता वोटिंग लिस्टची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. तर याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या गावाचं नाव, तुमचे पोलीस स्थानक, तालुका, जिल्हा आणि पिनकोड.
सुरुवातीचा अनुक्रमांक, शेवटचा अनुक्रमांक, पुरुष संख्या, महिला संख्या, तृतीयपंथी, एकूण लोकसंख्या किती आहे या ठिकाणी डिटेल दिलेली आहे. आणि थोडं खाली आल्याच्या नंतर तुमच्या polling station building front view दिसेल, इथे मॅप दिसेल आणि ही आहे तुमच्या गावाची वोटिंग लिस्ट. यामध्ये तुमचं नाव पाहू शकता. आणि या ठिकाणी ज्या व्यक्तीचे नावे डिलीट झालेले आहेत, डिलीटेड असं प्रिंटेड आहे. आणि इथे खाली आल्याच्या नंतर पाहू शकता समाविष्ट यादी, वगळणी यादी, मतदारांची संख्या, पुरुष संख्या, महिला संख्या, तृतीयपंथी, एकूण संख्या. अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.